नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छावा चित्रपटामुळे छत्रपतींचा धगधगता इतिहास जगासमोर आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येने सबंध देश हळहळला असताना छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य राखले आणि शत्रूला नामोहरम केले. पण संगमेश्वर इथं संभाजीराजेंना कपटाने पकडलं तेव्हा झालेल्या लढाईत संताजी घोरपडेंचे वडील छत्रपती म्हाळोजीराजे घोरपडे धारातीर्थी पडले. त्यावेळी संताजी घोरपडे हे देखील होते. भाळवणी हे जन्मगाव असलेल्या संताजी घोरपडेंनी संभाजी महाराजांच्या वधानंतर स्वराज्य सांभाळले आणि त्यांनी केलेल्या पराक्रमावर आधारित रणधुरंधर संताजी या marathi चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण करण्यात आले. डॉक्टर BG Shekhar Patil या IPS अधिकाऱ्यांनी संभाजी महाराजांनंतर काय या प्रश्नाचे उत्तर शूर सरसेनापती संताजी या पुस्तकातून दिले आहे आणि याच पुस्तकावर आधारित रणधुरंधर संताजी हा marathi चित्रपट येत असल्याने तो पाहताच रक्त उसळणार, धमन्या ताटरणार आणि छाती अभिमानाने फुलणार आहे. दिग्दर्शक अमोल वसंत गोळे, निर्माते करणसिंह बांदल, निवृत्ती नवले, एकनाथ दुधे व आदित्य पाटील यांनी हा चित्रपट वास्तवता दाखवणारा व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. भाळवणी येथे मानसिंग घोरपडे पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार घोरपडे पाटील आदींसह संताजी घोरपडे यांचे वंशज यांच्या उपस्थितीत पोस्टरचे अनावरण झाले. छावानंतर सरसेनापती संताजी घोरपडे यांचा रक्त उसळवणारा इतिहास आता चित्रपटाद्वारे जनतेसमोर येणार असल्याने याची मोठी चर्चा सुरू आहे.
सर्वप्रथम सर्वांचे धन्यवाद. संताजी घोरपडे नावाच्या युगपुरुषाच्या जन्मभूमीमध्ये आज यायची वेळ मिळाली आम्हाला, भाग्य मिळालं. संताजी घोरपडेंच्या चित्रपटाचं शूटिंग दिवाळीच्या थोडंसं आधी सुरू करायचं डोक्यामध्ये, कारण तो तसा जास्तीत जास्त आम्हाला ओरिजिनल सीन त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. चित्रपटासाठी लागणारी सर्व लोकेशन शोधून झालेली आहेत त्या संदर्भामध्ये आणि तो रिलीज साधारणतः जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2026मध्ये रिलीज होईल. हो, कास्टिंग बाबतीमध्ये आहेत काही डिसिजन, ते नक्की कळवतो. ते काय असतं, थोडंसं सिक्रसी आम्हाला त्या संदर्भात करावी लागते. पण ह्या चित्रपटामध्ये संताजी घोरपडे मोठे दाखवण्याच्या आधी औरंगजेब पण तेवढाच मोठा दाखवला पाहिजे. जेवढा औरंगजेब मोठा दाखवता येईल तेवढा संताजी घोरपडे आपल्याला मोठे दाखवायला लागतील, दिसतील.
यासाठी काय स्थानिक कलाकारांची काय आपल्याला निवड करता येईल का किंवा?
आणि कलाकारांना संधी मिळेल.
आणि नक्कीच एखाद्या संदर्भात आम्ही नक्की प्रयत्न करू की घोरपडे घराण्यातली काही लोकांनी त्याच्यामध्ये गेस्ट ॲपिरन्स द्यावा. 100% यासाठी आम्ही प्रयत्नशील असू.
भाळवणी गावात आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. आज चांगला योग आलेला आहे. शूर सरसेनापती संताजी घोरपडे यांचं भाळवणी हे जन्मगाव आणि त्या जन्मगावी येण्याचा योग मला आमचे प्रोड्युसर करण सिंग आणि आमचे जवळचे मित्र आणि नातेवाईक प्रतापराव शिंदे या सगळ्यांना आला. भाळवणी गावाचं ऐतिहासिक महत्त्व फार मोठं आहे. ज्यांनी 5.5 लाखाच्या औरंगजेबाच्या फौजेला मुंहतोड जबाब दिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली मृत्यू, त्यानंतर 23 वर्षाचे युवराज संभाजी हे राजा म्हणून गादीवर आले. त्याच वेळेस औरंगजेबाने 5.5 लाखाची फौज घेऊन 89 सेनापती, सरसेनापती, सेनानी, सरदार ज्यांनी अफगाणिस्तान, पश्चिम बंगालच्या लढाया मारलेल्या, ज्यांनी अतिशय शूरपणे पराक्रम गाजवलेला, असे सगळे शूर सरदार घेऊन त्याच्यासोबत मीर, अमीर, काजी, बक्षी, अख्खा आग्र्याचा आणि दिल्लीचा दरबार घेऊन औरंगजेब स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी स्वराज्यावर चालून आला. त्याला वाटलं शिवाजी महाराज तर मेलेले आहेत, म्हणजे शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आहे आणि अशा याच्यामध्ये हे स्वराज्य सहजपणे आपण जिंकू. परंतु त्याची आशा फोल ठरवली संभाजी राजांच्या थोर पराक्रमाने. आणि संभाजी महाराजांनी 9 वर्ष औरंगजेबाला जेरीस आणलं. औरंगजेबाला 2 ते 3 किल्ले सोडले तर एकही स्वराज्याचा किल्ला शेवटपर्यंत कायमस्वरूपी संभाजी महाराजांच्या काळात घेता आला नाही. औरंगजेब हा एवढ्या प्रचंड फौजानिशी आला होता, पण तेवढाच तो धूर्त होता, कपटी होता, कावेबाज होता. संभाजी महाराजांना सरळ रणांगणामध्ये हरवता येत नाही हे त्यांनी पाहिलं आणि त्यांनी आपला मोर्चा विजापूरच्या आदिलशाहीकडं आणि गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीकडं वळवला आणि तिकडं वळवून त्यांनी कुतुबशाही आणि आदिलशाही फक्त 1 वर्षाच्या अंतरामध्ये जिंकले. 350-400 वर्षाचा विजापूरच्या आदिलशाहीचा इतिहास होता. ती आदिलशाही त्यांनी फक्त 4 महिन्यात जिंकली. त्याच्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढला आणि त्याला वाटलं की आता आपण स्वराज्य सहजपणे पुन्हा जिंकू. संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह होण्याचं त्याचं दिवा स्वप्न औरंगजेब त्यावेळेस पाहत होता. पुन्हा तो स्वराज्यावर आला आणि त्याने पुन्हा आक्रमण केलं. संभाजी राजांनी मुंहतोड जबाब दिला. संभाजी राजांच्या राजांना सरळ सरळ त्यांना पराभूत करता येत नाही म्हणून त्यांनी कपटी डाव खेळला आणि संगमेश्वरला आपल्याच काही लोकांच्या मदतीने त्यांना पकडून देण्यात आलं. मुकरब खानाची त्यांनी नेमणूक केली. कोल्हापूरवरून तो संगमेश्वरला हल्ला करत गेला आणि तिथे जाऊन संभाजी महाराजांचा त्यांनी पकडला. संभाजी राजांची तिथून त्यांना बहादूरगडाला नेलं, जिथं औरंगजेब होता. त्यांनी अतोनात हाल केले, छेड केला, त्यांचे डोळे काढले, कातडी सोडली, त्याच्यावर मीठ आणि लिंबाचा रस ओतला आणि 40 दिवस हलाल करून त्यांना मारण्याचं ठिकाण त्याच्याच काही म्हणजे औरंगजेब नंतर एवढा <clears throat> पूर्वी तो कधीही अंधश्रद्धाळू नव्हता, पण तो अंधश्रद्धाळू झाला होता. त्याला सल्ला दिला इथल्याच काही लोकांनी की संभाजी राजाला जर मारायचं असेल तर त्रिवेणी संगमावरती मारलं पाहिजे आणि ते अमावस्येच्या दिवशी जर त्यांचा वध केला किंवा त्यांना ठार मारलं तर निश्चितपणे हे स्वराज्य तुला सहज मिळेल. आणि त्या अंधश्रद्धेपोटी संभाजी महाराज बहादूरगडवरनं त्यांनी वडू तुळापूरला आणलं, त्या ठिकाणी हलाल केले आणि संभाजीराजांच्या 40व्या दिवशी त्यांना क्रूर हत्या करण्यात आली. संभाजीराजांची हत्या झाली, स्वराज्याला राजा नव्हता आणि हे राजा नसताना स्वराज्य पोरकं झालं होतं. राजाराम महाराजांचं वय फक्त 17-18 वर्षाचं होतं. त्यांचा कलशाभिषेक करण्यात आला आणि औरंगजेबाची उमेद आणि आत्मविश्वास पुन्हा वाढला की आता हे स्वराज्य मी काही महिन्यात घेणार. त्यांनी त्यांच्या छावणीमध्ये जल्लोष सुरू केला. सगळे त्याचे सरदार जे होते, सैनिक होते, ते कंटाळलेले होते, कारण दिल्ली आणि आग्रा सोडून अनेक वर्षानंतर ते स्वराज्यातनं परत जाणार होते. त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केली, परंतु त्यांच्या ह्या जल्लोषाला आणि औरंगजेबाचे दिवा स्वप्नाला भंग करणारा एकमेव असा उमदा तरुण पुढे आला, शूर बहादूर तरुण पुढे आला, त्याचं नाव संताजी. त्यांनी कोल्हापूरला आणि पन्हाळ्याला राजाराम महाराज गेले असताना पन्हाळ्याच्या दरबारामध्ये घोषणा केली, जाहीर करून टाकलं की औरंगजेबाच्या छावणीवरती मी हल्ला करणार आणि औरंगजेब स्वराज्यावरचं संकट आहे, त्या संकटाला आम्ही मुंहतोड जबाब देऊन औरंगजेबावरतीच हल्ला करून औरंगजेबाला ठार मारण्याची घोर प्रतिज्ञा संताजींनी केली. 2000ची फक्त फौज घेऊन औरंगजेबाच्या छावणीत, तुळापूरला छावणी होती, त्या छावणीमध्ये ते घुसले आणि त्यांनी रात्रीच्या मुसळधार पावसामध्ये त्या छावणीचे दरवाजे तोडले, आत घुसले आणि औरंगजेबाला मारण्याच्या इराद्याने त्यांचे दोन डमी म्हणजे दोन त्यांच्यासारखे दिसणारे औरंगजेब ठार केले. परंतु कोकणोबा जो गुप्तहेर होता, कोकणोबाई ह्याच मातीतला, त्या कोकणोबाने सांगितलं की दाजी हा औरंगजेब नाही, कारण त्याच्या गळ्यामध्ये जी माळ आहे ती त्या पाचूच्या माळेमध्ये हिरवा मणी नाही आहे आणि हिरवा मणी घालायचा फक्त औरंगजेबालाच अधिकार होता.
नंतर पाहताय तर अंधारामध्ये औरंगजेब एक पांघरून घेऊन बेगमांच्या मध्ये गेला. बेगमा सगळ्या समोर आल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवणूक होती की परकीय स्त्रीच्या केसाला पण धक्का लागता कामा नये, म्हणून औरंगजेब त्यावेळेस वाचला, नाही तर संताजीच्याच घावानी तो ठार झाला असता आणि इतिहास वेगळा बदलला असता. 5.5 लाखाचे औरंगजेबाच्या सैन्याची ती 3-3.5 लाखाची छावणी होती. त्या छावणीत घुसून त्याच्या छावणीचे राजचिन्ह असलेले कळस संताजींनी कापले आणि विजयचिन्ह म्हणून तिथून घोडदौड करत रायगडावरती गेला. रायगडाला त्यावेळेस 60,000च्या फौजेने औरंगजेबाचा सरसेनापती जुल्फिकार यांनी वेढा टाकला होता. त्या जुल्फिकार खानाच्या छावणीवर हल्ला केला, त्याचे 1000 लोक मारले, मुघल कापले आणि त्याचे
खरं तर प्रथम साहेबांचे, बांदल साहेबांचे मी भाळवणी गावामध्ये पहिले प्रथम स्वागत करतो. आज खरोखर आमच्या भाळवणी गावाचं आणि आमच्या घोरपडे परिवाराचं भाग्याचा दिवस आहे आमचा. कारण जो मराठ्यांचा इतिहास भाळवणी गावचा असेल किंवा घोरपडे घराण्याचा इतिहास जो लपवण्यात आलेला होता इतिहासामध्ये, तो खरं तर जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी, बांदल साहेबांनी केलेलं आहे. आणि आज संताजी घोरपडेंच्या जीवनावरती पिक्चर प्रदर्शित होतो आहे. आज छावा पिक्चर आपण बघितला सर्वांनी, सर्व भाषेत प्रदर्शित झालेला आहे पिक्चर आता आज छावा पिक्चर. पण छावा पिक्चरनंतर स्वराज्याचं काय झालं, खरोखर ही उत्सुकता सर्वांच्या मनामध्ये आता छावा पिक्चर बघितल्यानंतर आहे. छावा संभाजीराजांच्या क्रूर हत्येनंतर स्वराज्यामध्ये काय घटना घडल्या, खरं तर संभाजीराजांच्या हत्येनंतरच्या सर्व रोल किंवा सर्व पार्ट त्या काळातला हा संताजी घोरपडेंचा आहे. सरसेनापती म्हणून म्हाळोजी घोरपडे नंतर संताजी घोरपडे हे वडील पितापुत्र आपल्या स्वराज्याचे सरसेनापती म्हणून त्यांनी जबाबदारी त्या काळी बघितलेली आहे. आणि खरोखर आज आमच्या घोरपडे घराण्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस येणार आहे येणाऱ्या एक 2-4 महिन्यामध्ये, ज्यावेळेस हा पिक्चर प्रदर्शित होईल ज्यावेळेस. कारण जो इतिहास आज आपल्याला जिथं म्हण जशी आहे, जिथं पिकते तिथं विकत नाही. आज भाळवणी गाव हे एवढं ऐतिहासिक आहे. संताजी घोरपडेंचं जन्मस्थळ म्हणून या गावाकडं आज म्हाळोजी घोरपडेंचं गाव म्हणून जे भाळवणी गाव आहे हे खरोखर आपल्या परिसरासाठी आज इतिहासामधली सगळ्या गोष्टी साहेबांनी सांगितल्या. विट्याचं संरक्षण कसं काय, कशा पद्धतीने संताजी घोरपडेंनी केलं, ह्या परिसराचं संरक्षण करत करत स्वराज्याचं संरक्षण संताजी घोरपडेंनी केलं. खरं तर येणाऱ्या काळामध्ये सर्व आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आज साहेबांनी जे काम केलेलं आहे, एक घोरपडे परिवार म्हणून आमच्यासाठी खरोखर एक आनंदाचा दिवस आहे की आमच्या घराण्याचा जो इतिहासामध्ये जो सर्व काळ आमचा लपवला गेलेला होता तो आज जगासमोर आणण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे.
CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.